भला मोठा मंडप, पकवानाचं जेवणाचं साधन बनतंय. हे कशासाठी आणि कोणासाठी हो? तो नवरीचा बाप वरवर मनाने सांगतो, दादा माझ्या पोरगीचं की नाही. हुंडा घेणाऱ्याने विचार करूनच घेतलं पाहिजे. हो, मला फक्त एवढंच सांगायचं, हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली म्हणून पोरी मारल्या गेल्या. आता समजा पोरीचे लग्न संबंध जुळलेले आहेत, गुरुजी पोरीचे लग्न संबंध जुळलेले आहेत, प्रसंग आहे हळदीचा, हळदीचा प्रसंग, ढोलवर थाप पडली, त्या क्षणी मुलगीची आई, मुलगीची वडील आणि स्वतः नवरी पोरगी या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही, समोर पाहतात पण समोरचं काही दिसत नाही. अशी परिस्थिती तिघांवर आहे. कोण? नवरी पोरगी, नवरी पोरगीची आई आणि नवरी पोरगीचे वडील, या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी आहे. दादा, पोरगीला हळद लागलेली पोरगी एकाकडे बसलेली आहे, पोरगी रडते, पोरगीची माय घरात आहे. सुरुवातीला खूप चिंतन मांडायचो मी हे, आता खूप कमी वेळेस हा अभंगाचं चिंतन मांडायला भेटतं. आणि ते पण हा अभंग घेतल्याच्या नंतर खरा जो संदेश आहे माझा, तो खरा संदेश असा असेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना प्रत्येक पोरीच्या बापाला माझी पाया पडून विनंती असेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघू नका, फक्त श्रीमंती बघून पोरी देऊ नका, मुलगा संस्कारी आहे का ते बघा, मगच मुली द्या. कारण कारण तुम्ही श्रीमंती बघून पोरी देतात ना, श्रीमंताच्या घरामध्ये जेवढी भाकरीची साईज असते का तेवढीच गरीबात गरिबाच्या घरात पण तेवढीच भाकर बनते. श्रीमंती बघून पोरी देऊ नका. हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण माझ्या स्वतःची जीवनाची फसगत तुमच्या समोर मांडतो, म्हणजे तुम्हाला कळेल. माझ्या बहिणीचे लग्न संबंध माझ्या बापानं माऊली बाबा जुडवले, तुम्ही माझ्या कीर्तनातून ऐकलेलं आहे. माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुडवले. जेव्हा तो मुलगा आणि त्याचे घरचे लोक माझ्या बहिणीला बघायला आले ना, त्यांचा चेहरा बघूनच सांगून दिलं की हे आपल्या लेवलचे नाहीतच, लायकीतले लोकच नाही, असं मी माझ्या बापाला सांगत होतो. माझे वडील माझ्यावर रागवले, तू माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्ले, तुला एवढं कळायला लागलं का? आता आमच्यासारख्यानं जर बापाच्या पुढे जायचं म्हणल्यावर तुमच्यासारख्या एखाद्या वरिष्ठ बाबानं बघावं, आणि त्यांनी बघितल्याच्या नंतर मनात एकच येईल, कसला कीर्तनकार आहे, बापाच्या पुढं पुढं शहाणपणा करतो, बापाचं ऐकत नाही, तुम्हीच असं म्हणणार. म्हणून माझा नाविलाज झाला, बापाच्या पुढं जाता येत नाही, चालता येत नाही, म्हणून मी शांत राहिलो. माझ्या बापानं लग्न संबंध जुडवले. ते लोक एवढे स्वार्थी निघाले. माझी बहीण तिसरा मोडला गेली का, पहिलं दुसरं फिरून आली, तिसरा मोडला गेली. तिसरा मोडला गेल्याच्या नंतर माझ्या बहिणीकडनं त्या लोकांनी दहा लाख रुपयाची मागणी केली. आम्ही एक करोड रुपयाचे शेत घेतलेलं आहे, आता त्याच्यासाठी आपल्याला नावी करायला पैसे लागतील आणि थोडेफार कुठतायत म्हणल्यावर दहा लाख रुपये तुझ्या बापाकडनं घेऊन ये. आता माझ्या बापाकडनं दहा लाख रुपये मागायचं म्हणल्यावर अवघड आहे. पप्पांचा स्वभाव थोडा स्ट्रिकच आहे, हां, बापाच्या समोर बोलायची कोणाची हिंमत होत नाही, तर बहिणीला ते शक्य नव्हतं. माझी बहीण आली, उद्या जाणार तशी आज रात्र माझ्या वहिनीकडे सांगून गेली की बाबे वहिनी बोले माझे घरचे लोक दहा लाख रुपये मागतायत. वहिनींनी सांगितलं मग पप्पांना सांगा ना, नको जाऊ दे, लग्नात आत्ताच एवढा खर्च झालेला आणि पुन्हा दहा लाख रुपये मागायचे, घरातलं वातावरण जाईल. म्हणले वहिनी नको सांगू. माझी बहीण चालली गेली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझ्या वहिनीनं माझ्या भावाला आणि मला सांगितलं, म्हणे महाराज दादा, म्हणलं काय वहिनी, आपल्या ताईकडनं तिचे घरचे लोक दहा लाख रुपयाची मागणी करतायत. अरे वहिनी म्हणलं कालच्या दिवशीच सांगायचं ना मला. अहो ताईनेच सांगितलं होतं जाऊ काही सांगू नका म्हणून, आता जे झालं ते जाऊ दे. वहिनी ताई तर चालली गेली म्हणलं, आता काही विलाज नाही, लगेच जाणं चुकीचं असेल. मी रक्षाबंधनचा पिरियड बघितला आणि मोठ्या दादांना सांगितलं, म्हणलं दादा तुम्ही जा आणि ताईला घेऊन या, तुम्हाला सुट्टी आहे. शनी रवी बघून माझ्या दादांना पाठवलं. दादा गेले, बहिणीला घेऊन आले. बहीण आलेली, मी तिला विचारलं, का गं बाई तुझे घरचे लोक तुझ्याकडनं दहा लाख रुपयाची मागणी करताय, तुम्हाला का नाही सांगितलं? ती म्हणते दादा काय रे सांगायचं, पहिलेच लग्नामध्ये एवढा खर्च झालेला, तुला तर माहिती आहे पप्पांचा स्वभाव स्ट्रीक आहे, पूर्ण घरातलं वातावरण जाईल, त्याच्यापेक्षा जाऊ दे. म्हणले नाही सांगत. म्हणलं बाई पैसे द्यायचे की नाही द्यायचे तो नंतरचा विषय, पण त्या लोकांच्या मनामध्ये तिसऱ्याच मोडमध्ये तुझ्याकडनं दहा लाख रुपयाची मागणी करतायत म्हणल्यावर ते लोक लई स्वार्थी. म्हणलं ताई त्या लोकांच्या नजरेमधनं जोपर्यंत स्वार्थ निघत नाही तोपर्यंत तुला इथं थांबावं लागेल, जाऊ नकोस म्हणला तो. माझी ताई थांबली. पण काही काही गोष्टी कशा असतात माहिती आहे का? हो, कर्म घेती झोले ते ते कोणाचे ना चाले. मागे मी नेमका गुजरातमध्ये कीर्तनाला होतो, माझे दादा ड्युटीला चालले गेले, माझे वडीलही बाहेर गावी होते. आणि मागे तिच्या मालकाचा फोन आला. तिच्या मालकानं सांगितलं की रुपाली तू आत्ताच्या आत्ता निघून ये, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे. माझ्या ताईचा मला फोन आला, मला म्हणते दादा मला जावं लागतंय रे. म्हणलं का गं बाई? दादा तुझ्या दाजींचा फोन आला तर ते म्हणत होते माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, तू आत्ताच्या आत्ता निघून ये. मी तिला सांगितलं बाई जाऊ नको गं, ते लोक स्वार्थी आहेत. तिने मला एका शब्दात अडकवलं. मला म्हणले दादा, म्हटलं काय ताई, समज ते खोटं बोलत असतील तर ठीक आहे, पण जर माझ्या सासूची खरंच तब्येत सिरियस असेल आणि नको व्हायला तसं जर झालं आणि मी तिथं नसेल तर लोक तुला बोलू देणार नाही, कसला कीर्तनकार आहे आणि कसली कीर्तनकाराची बहीण आहे. दादा मला जावं लागेल. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी थोडाही विलंब न करता तिला सांगितलं बाई तुझा संसार आहे, तुला घ्यायचा तो निर्णय तू घे म्हणला. माझ्या ताईनं तशीच बॅग भरली आणि चालली गेली. त्या नराधमानं सचिन बाबा त्या दिवशी स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवणं वगैरे आटोपली. जेवणं वगैरे आटोपल्याच्या नंतर अकरा साडे अकरा वाजेच्या सुमारास माझ्या ताईला विचारायला सुरुवात केली, रुपाली पैसे आणलेत का?
माझ्या ताईनं सांगितलं तुम्ही एवढ्या घाईघाई फोन केला, माझा दादा गुजरातमध्ये कीर्तनाला होता, माझा मोठा दादा ड्युटीला होता, वडील बाहेरगावी होते. तुम्ही म्हणले माझ्या माईची तब्येत सिरियस आहे, मी तशीच निघाली म्हणले, कोणाची वाटही नाही बघितली. महाराज काही काही लोक स्वार्थी करून सांगतोय, जर त्यांच्या मनासारखं झालंच नाही, एक दोन चापट मारली असती तर काही वाटलं नसतं. पर त्या नराधमानं मारायला सुरुवात केली. दादा एवढं मारलं एवढं मारलं माझ्या ताईला, मारता मारता माझ्या ताईचे दोघं हातही तोडले, दोघं पायही तोडले. दादा एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, ताई दोन दिवसापासून पोटाला अन्न नाही या. एखादा उपवाशी पोटी भिकारी भीक मागत असताना सांगतो, ताई दोन दिवसापासून पोटाला अन्न नाहीये, कोणाकडे शिडी भाकर असेल तर द्या ना. तो उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो तशी माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी दहा नाही वीस लाख रुपये द्यायला सांगते, पण मला मारू नका हो, तुमच्या पाया पडते ना. तरी हा नराधम मारतच होता. माझ्या ताईच्या लक्षात आलं की हा आता माझ्यावर दया करणार नाही. माझ्या ताईनं लोकांना आवाज द्यायला सुरुवात केली घरातूनच, काका बाबा मामांजी वाचवा ना, ओ कोणी असेल तर ऐका ना, ओ मी तुमची कर्माची नसेल पर धर्माची मुलगी समजून तरी वाचवा ना. गावातले लोक ऐकत होते दादा. या नालायकाला वाटलं की हिचा आवाज लोक ऐकतील. कापड घेतलं आणि माझ्या बहिणीच्या तोंडात कोंबलं का तिचा आवाज नाही निघायला पाहिजे. दोघं हात तुटलेले, दोघं पाय तुटलेले, आवाज देते लोकांना, तोंडात कापडा, आवाजही निघत नाही, उठलंही जात नाही. या त्या नराधमानं माझ्या ताईच्या गळ्यात दोर टाकला, खेचत खेचत दुसऱ्या मजल्यावर घेऊन गेले आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारलं हो. तो मंडपातला भाऊ सांगत होता ना, ताई ताई तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल. पण माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ आज आठ वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई अक्षय तृतीयेला येत नाही, भाईबीजला येत नाही, रक्षाबंधनला येत नाही. मी तर म्हणतो ताई तू माझ्यावर रुसली का ग बाई? प्रत्येक बहीण भावाला राखी बांधायला येते ताई. आठ वर्षापासून तुझ्या हाताची राखी बांधण्यासाठी माझ्या हाताची कलाई खाली आहे ग बाई. असा कोणता रुसवा धरून बसली तू आठ वर्षापासून? अशी काय नाराजगी आहे तुझी? दादा कदाचित विंचू दुसऱ्याला चावलेला आहे आणि तो जर सांगत असेल विंचू चावल्याचं दुःख काय असतं हे आपल्याला कळत नाही, पर ज्याला विंचवानं डंक मारलेली असते ना त्यालाच कळतं ते दुःख काय असतं. हे ज्याचं जडतं ना, ज्याचं जडतं ना दादा, हे ज्याचं जडतं ना त्यालाच कळतं हो, इतरांना नाही ते कळायचं. तो मंडपातला भाऊ सांगत होता, ताई तू फिरून कधी येशील गे, या घराचा एक एक काना कोपरा तुझी वाट बघेल, मी तर ती आस पण नाही धरू शकत. म्हणून मी प्रत्येक पोरीच्या बापाला, प्रत्येक बहिणीच्या भावाला एकच विनंती करेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना श्रीमंतीच नका बघू हो, पोरं संस्कारी आहेत का ते पण बघा. भावाला भेटले गेले, शेवटी लास्ट मध्ये बाप उभा. त्या बापाच्या प्रेमाची लांबी मोजता येत नाही आणि रुंदी मोजता येत नाही दादा. आणि सांगेल, मुलगीचं मायपेक्षा सुद्धा जास्तच प्रेम बापावर असते. बापाच्याकडे धावत जाते, बापाच्या गळ्याला मिठी मारते. ज्या बापाची मुलगी आहे त्या बापाची माय सुद्धा होते. आणि बापाला सांगते, बापा ऐका ना, मी तर चालली हो सासरी, पर पप्पा माझ्या ना मायवर नका रागवत जाऊ, कारण तुम्ही माझ्या मायवर रागवता ना, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते हो पप्पा, नका रागवत जाऊ. जोपर्यंत मी होती ना तोपर्यंत तिला समजवायची. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या माईवर रागवता ना, माझी माय दोन दोन दिवस जेवत नाही हो पप्पा. मी होती तर तिला समजवायची, पर मी नसल्यावर तिला कोण समजवणार आहे पप्पा. आज जसं मी तुमचं घर सोडून जाते ना, तशीच माझी माय सुद्धा तिच्या मायबापांना सोडून तुमचा संसार करते. तुमच्याशिवाय तिला समजून घेणारं कोणीच नाही हो पप्पा, तुम्ही तरी तिला समजून घेत जा ना. बापाच्या डोळ्यात अश्रू होते. बापानं सांगितलं, बेटा तू म्हणते ते तसंच करील, पर बेटा ऐक ना, जा दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको की ज्याच्याकडनं आमची मान खालती जाईन, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. दादा, मंडपाच्या बाहेर बैलगाडी होती, पोरगी बैलगाडीमध्ये बसली, बैलगाडी पुढं चालते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते.
एकदाच आता हे माहेर माझ्यासाठी परक होणार आहे. जसं बाळ जन्माला आल्याच्या नंतर त्याची नाळ खांडली जाते आणि मायपासून लेकरू वेगळं केलं जातं, तसं त्या पोरीला कळत होतं की मी आता माझ्या माहेरपासून वेगळी होणार आहे, माझं माहेर माझ्यासाठी परक होणार आहे. एकदाच डोळे भरून मला माझं माहेर बघायचं. बैलगाडी पुढं चालत होती, पोरगी फिरून पाहत होती आणि गाडीमध्ये बसलेल्या प्रत्येक बाईला सांगत होती, ताई, ओ आत्या, ते बघा ना, ते घर दिसतंय ना, ते मा बापाचं आहे. ओ आत्या, ती गल्ली दिसते ना, ती पूर्ण माझ्या काकाबाबांची. बैलगाडी पुढं जात होती, गुराखी गुरं चारत होता. गुराख्याला बघून पोरगी सांगते, आत्या, तो गुराखी दिसतोय ना, तो माझ्या बापाच्या गावाचा आहे. ऐन अरण्यात बैलगाडी गेली, एक मेंढपाळ मेंढ्या चारत होता. त्या मेंढपाळला बघून पोरगी सांगते, आत्या, तो मेंढपाळ दिसतोय ना, तो माझ्या बापाच्या गावाचा, माझ्या माहेरचा. बैलगाडी पुढं चालते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते. ऐन अरण्यात बैलगाडी गेली, आता काही दिसत नाही, फक्त मंदिराचा ध्वज तेवढा उडत होता. त्या उडणाऱ्या ध्वजाकडे पोरीनं बघावं आणि सांगावं, वा आत्या, तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना बाई, तो माझ्या माहेरचा. वा आत्या, हो ताई, बघा ना, तो मंदिराचा ध्वज दिसतोय ना, तो माझ्या माहेरचा आहे, माझ्या बापाच्या गावाचा. बैलगाडी पुढं जाते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते आणि एकच सांगते, ते माझं माहेर, ते माझं माहेर, ते माझं माहेर. तो प्रसंग माझ्या तुकोबरायांनी बघावा आणि अभंगाच्या प्रथम चरण.
कन्या सासू राशीचा, कन्या सासू राशीचा,
क्या बात है यार.
मागे मागे परतोनी पाये
वा
मागे परतोनी पाये
क्या बात.
निरगर निरसा निसा रे मगर निरे सा मा मा ग मा ग रे परतो मागे मागे परतो पाये मागे परतो
मागे मागे परतो
वा सचिन महाराज वा.
प म प ग म ग म ध ने सा रे सा ने सा ने ध ने ध प ध प.
गा मा धा नि गा मा गा मा धा नि सा.
तैसे झाले माझ्या तैसे झाले माझ्या.
पांडुरंग.
तुकोबारायांनी देवाचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. न राहता देवानं केले देवानं केलेला क्वेश्चन. तुकोबाराय चार पाऊल पुढं सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर माझ्या तुकोबारायांनी सांगितलं, देवा एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते का, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी रे अगदी माझी गत त्या पोरीसारखी. तर कोणासारखी? कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतोनी पाहे, अगदी तैसे झाले माझ्या जीवा. हा, खरं तर राईट टाइम कीर्तनाला सुरुवात झालेली, वाजलेत अकरा, तुमची वेळ संपत आलेली बाबाजी. हा, अब क्या करने का आप ही बता दो. हा बरं, आता मी तुम्हाला विचारतो, वेळ झालेली आहे, मी जय विठ्ठल करू का पाच मिनिटं बोलू? हा, म्हणजे पुरा वसूल करू शकता. हा, विषय असा आहे, सचिन बाबा, तुम्ही लोक सुज्ञ आहात, डॉक्टर साहेब तुम्ही समजदार लोक आहात, ज्यांच्याकडे आपण संत भोजन घेतलं, सतीश आबा, आबासाहेब, आबासाहेब कुठे आहेत? हां आबासाहेब तुम्ही समजदार आहेत, मला खूप सांगा गरज नाही. आपली घरनी शेती होईल ना, घरनी शेती आहे ना, तुमच्याकडे जास्त काय कांदा लावतोस का? कांदाच ना, कांदा उपाडीश नाही पडेल आहेत, कांदा खांडाना चाल राय ना, संध्याकाळी मजूर सुटाना टाईम होई जायचे आणि थोडंफार वावर राहाय जावं असे. बेकार हुशार आहेत तुम्ही, डायरेक्ट मायच्यान कधी मजूर सुटाना टाईम होई जायचे आणि थोडंफार वावर राहाय जावं असे. काय सांगतास तुम्ही? बरं ठीक आहे, जाऊ द्या, हाही जाऊ द्या. कोणले कोणले वाट राय ना की रविकिरण महाराजने अजून पंधरा वीस मिनिटं बोलायला पाहिजे, कोणले कोणले वाट राय ना? सचिन बाबा याच पाहिजे एकवीस एकवीसशे जमा करा. विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल.
काही हरकत नाही, पंधरा वीस मिनटं मी बोलेल, अजिबात शंका ठेवू नका, डाऊट ठेवू नका, बोलेल मी. भाई आपकी खुशी में तो हमारी खुशी है.
हाँ, इनकी खुशी में ही हमारी खुशी है गुरुजी, सही बात है ना. हाँ, त्यासले बस आले चाल रहे ना, मग आपले सांगाल काय आणि पंधरा मिनटं बोला मग काय फरक पडा ना, कारण जिथलं डीजे लागावं होतं तिथलंच लाग्य माल येवाले. हा ते वाचाडीश नाही काय फायदा आहे. हो, पण आता सगळ्यांनी जसं तुम्हाला माझ्याकडनं अपेक्षा आहे महाराजांनी पंधरा वीस मिनटं बोलायला पाहिजे, आता मला तुमच्याकडनं दोन मिनटं अपेक्षा आहे. सगळ्यांनी हातानं टाळी मुखाने नामचिंतन करायचं आहे, सगळ्यांनी भजन गायचंय, सगळ्यांनी हात वरती करा, पुरुष मंडळी करा हात वर सरळ, असा म्हैस ना शिंगडांगत वाकडा तिकडे आणि सरळ, हा उभारी बन. आणि सर्वांनी भजन गायचं. जो भजन म्हणणार नाही त्याला त्यान बाजूवालाने शपथ रे भाऊ, बाजूवाला चिंता राही म्हण रे ओ आपा मी उपडी जासो म्हण रे काका. सगळ्यांनी भजन गायचं गुरुजी.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई,
रखुमाई,
सर्वांना भजन गायला सांगितलं तर कोणी कोणी भजन गायलं? खरं खरं सांगा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही. ज्यांनी भजन म्हणलं असेल त्यांनीच वरती बोट करा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही. माझ्या लक्ष आहे बरं सर्वांवर. बरं, दोन चारच लोकेशने म्हणेले पण हात गणच वर होई घ्या. पर तुम्हाला मी एक विचारतो, तरी बी दोन चार लोके वजा करात, बाकी नाचणे देवनी काही दरादरी होई जायचे का? हा, अरे भजन गायला काय लाज ठेवायची, अंतकरणापासून भक्ती करायची. तुम्हाला सांगतो बरं का, मी प्रत्येक कीर्तनातून माझा हा संदेश असतो. काही काही लोक येरायने सर माराय जातात, बाकीसले वाटस महाराज इथला जीव तोडी सांग ना वा आपण बी म्हणिले हो, मन आणि बी इच्छा रास जाऊ दे भाऊ, आता काय म्हणी भाऊ, तू काहीच ना देव करायला लाग्या भाऊ, भाऊसाहेब काय म्हणी भाऊ, इथला काय भजन करणार होय घ्या भाऊ, असा असा सर माराय जातात बाकीना.
हिंदी में एक कहावत है, हे बहिणी सुन, मी बोटी तुमनीच बडाई मारा ना तुम्हीच किडा पाडा है ना. हाँ, हिंदी में एक कहावत है, जिसने की करम जिसने की शर्म उसका फुट गया करम. हाँ, ज्याने शरम केली फेल झाला जीवनामध्ये, सक्सेस नाही. ज्याने शरम करी का तो सक्सेसच नाही. हो, शरम मर जातं बाकीना बाकीना खावाल बटनात काय लोके तर किराणा कस काय खाऊ कस काय खाऊ, पंगेत लोके उठी घ्यात उठ रे याते सरी गे. लोके काय का म्हणत ना, उचल गोयान दाब नाही आता वय पोट भरी. लोके काय म्हणते ते नाद मानू करावं. हा, लोके कोणले चांगलं म्हणतात नाही. लोके थोडं थोडं वाढणारले बी सांगतात तुन गरमा शेका नाही रे, आणि उजी वाढणारले बी सांगतात तुला काय अक्कल बिकल शेका नाही रे. मनीषीन लोके काय म्हणतात साहेब डोका माई काट टाका. जेव्हा तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल लोकांच्या नादी लागणं सोडून द्या. मी आपलं या वर्षाचं फेवरेट उदाहरण नाही. हा, या लाईटे लायले शेत आपण, लाईटे कशांसाठी लायले तो काका? उजळकरांसाठी, बरोबर आहे ना दादासाहेब? उजळकरांसाठीच ना लाईटे उजळकरांसाठी लायलेत. पण जटे लाईटे लाव माऊली बाबा, जटे लाईटे लाव का तटेच किडा पडतस, खरं आहे का नाही? पण माल सांगा, एखादा लाईट किडा असले बेशनी बंद पडणं असा देखील आहे का तुम्ही? अजिबात नाही. सूर्यवंशी साहेब, एखाद्या लाईटला बघितलंय का किडा असले बहीण बंद पडणार बुवा असं? अजिबात नाही. कारण त्या लाईटले माहिती या किडा कितला का गर्द्या करत ना पायटे मर जातील, मला काल दिन आकू चालू नाही. मनीषील किडाच नाही वर्ष लागू नये. चांगल्या कामाला विरोधक असतातच, अजिबात ध्यान ठेवा नाही, बरोबर आहे की नाही? आकू सांगू का, ज्यासले किडा पाडणार त्या किडा पाडतसच. जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्याजवळ तुम्ही चुकलात तरी सुद्धा ते पोटात घालतील. ज्यासले तुम्ही चालतसच नाही त्यास ना करता देव जरी बनी घ्या तरी त्या तुमनावर विश्वास ठेवणार. हा, अजिबात वाट बघायची नाही या लोकांची. आपल्याला चांगलं म्हणायला पाहिजे. चांगलं म्हणाय म्हणण्यासाठी मनाची श्रीमंती असावी लागते महाराज, बरोबर आहे की नाही? इथला वायवार लोके जन्माली जायले त्या जन्माला घालणारा बाप मा सुद्धा दोष काढ टाकतो, तुमना मन मनामा काढत नाही, कसा अर्थ आहे? हा, याच ना करते काय अपेक्षा ठेवानी, अजिबात ठेवायची नाही. हा, दिल खुलास राहो मस्त. हा, पण कोणतं काम करत असताना आपल्यामुळे कोणाचे नुकसान होणार नाही तेवढी दक्षता घ्यायची. बाकी बाकीने सरम सोड देवाने, कोण नुकसान वय नाही राहणार ना. भजन करणं बिनधास्त करा ना. तुम्ही देखील राहणार का मनकडे? आमना सचिन बाबा सारखा, आमना राहुल बाबा चांगला पखवाज वाजवतोस. या असा लोके जर पखवाज वाजायला राहणार ना, मन चालू रास. मला माहिती आहे बाकीना किडा पाडतस असं.
पण मी ध्यानच देत नाही, कारण मी संतांचं प्रमाण धरून चालणारा माणूस आहे. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी. आको तुम्हाला परिचयसाठी सांगा, आम्ही हरिपाठमा पावट्या खेळतोच, पावट्या खेळायला पाहिजे, पण एका ठिकाणी असं प्रमाण आलेलं आहे, नाचता नाचता देवाचा गडला पितांबर. देव पावट्या नाही खिरायता, बेबान वैशी नाची राहता, मन म्हणणं समजी राहणार ना. पण विषय काय रास माहिती आहे का, जी बाईले पुरणनी पोळी यस ती आवर्जून पावणार रोकस राय जावताई सकाळ दाय टाक दिसू, सकाळ दाय टाक दिसू आहे. कोणती बहीण सांगस, कोणती माय सांगस, जिले पुरणनी पोळी येस ती बहीण सांगस, जिले येत नाही तीन गुपचूप खायला पाहिजे. पण बाकी नाही दीडशे ना नाही माय मला ती आवडत नाही, आवडत नाही, नाही काकू तुला येतच नाही, आवडत नाही कस काय. हो, मी एकदम दिल खुलास आहे, मला जे येतं ते मी करून मोकळा होतो. फक्त मनात भाव असतो की माझ्या कृष्णाला, माझ्या राधेला मला पटवायचंय, हो त्यांना रिझवायचंय, त्यांना मनवायचंय, हा भाव मनात असतो. भाई दुनिया गई भाड़ में, हमें कोई लेना देना नहीं. हाँ भाई हम तो.